नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आनंदात. आम्ही पण मस्त आनंदात. आज मी तुम्हाला चणा डाळीचं पिठलं किंवा झुणका असे बोलतात. आम्ही तर पिठलंच बोलतो, पण गावाकडे आमच्या चणा डाळीचा झुणका असं बोलतात. त्यासाठी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. डाळीमध्ये काय कचरा वगैरे असेल तर बघून घ्यायचा. ती डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. ती दोन ते तीन पाण्याने धुवायची, स्वच्छ धुवायची. त्यातला पा पावडर वगैरे लावलेली असते ती सगळी स्वच्छ धुवून घालवायची. मग ते मग त्याच्यानंतर पाणी स्वच्छ त्याच्यामध्ये घालायचं. डाळीचं डबल पाणी त्याच्यामध्ये घालायचं. पाणी घातल्यानंतर झाकून ठेवायची. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ तिला भिजून द्यायची. लसूण, खोबरं, मिरची, जिरं आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं. आपल्याला हा झुणका आपल्याला ओल्या मिरचीचाच करायचा आहे. खोबरं जरा थोडं जास्त घालायचं की आता पावसाळा आहे त्यामुळं पोटाला आपल्याला काही त्रास होता कामा नये, म्हणून थोडं खोबरं जास्त घालायचं. ओली मिरची पावसाळ्यामध्ये जरा पोट खराब करते, त्यामुळं हे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे सगळं. थोडंसं मीठ घालायचं त्याच्यामुळं, मिठा टाळ मीठ घालायचं त्याच्यामुळे पटकन बारीक होतं मिक्सरला मिठामुळं. बारीक केल्यानंतर एका डिशमध्ये मी काढून घेतले. आता त्या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भिजवलेली डाळ बारीक करून घेणार आहे. शक्य असलं, शक्य म्हणजे लागलं तरच पाणी घालायचं त्याच्यामध्ये. थोडं थोडं घालायचं, एक एक किंवा दोन दोन चमचे, नाहीतर नाहीच घालायचं. जर जास्त डाळ भिजलेली असेल तर शक्यतो पाणी लागतच नाही. जर जास्त वेळ नाही भिजली तरच पाणी घालण्याची गरज लागते. सगळी डाळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. हे गरम गरम चणा डाळीचा झुणका इतका स्वादिष्ट आणि चविष्ट लागतो, खूप छान लागतो. कोथिंबीर पण चिरून घ्यायची आणि आपण त्या मसाल्यामध्ये पण हिरव्या मिरची बारीक केल्या त्याच्यामध्ये पण कोथिंबीर बारीक केलेली आहे. कांदा चिरून घालायचा, शक्यतो चौकोनी कांदा चिरलेला असावा. कांदा जरा जास्त घालायचा, कांद्यामुळे जास्त चांगली चव येते. आणि ह्या झुणक्यासाठी तेल पण थोडं जास्तच लागतं, कारण तो सुका सुका होतो त्यामुळे तेल जास्त शोषून घेतो आणि जास्त तेलामुळे चव पण चांगली येते. लागतोच जास्त तेल, त्याला जास्त लागतंच.
हे सगळं तेलामध्ये परतून घ्यायचं. आधी जिरं मोहरी घालायची, मग कांदा घालायचा, मग हे ओल्या मिरचीचं वाटण घालायचं, हळद घालायची, हिंग घालायची. आता मीठ घातलेलं आहे आपण मिरच्या बारीक करताना, त्या थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. आधी घातलं ते लक्षात ठेवूनच घालायचं, त्या त्याप्रमाणेच घालायचं आहे आपल्याला मीठ. वरून थोडीशी कोथिंबीर घातले. हे सगळं हलवून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. मिरच्या थोड्या लालसर होऊन द्यायच्या आणि कांद्याला पण कलर येतो त्याच्यामुळे नंतर. आणि नंतर आता चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक केलेली डाळ अशी पसरवून ठेवायची आहे. हे भाकरीसोबत छान लागतं झुणका हा चणा डाळीचा. अशी थोडी थोडी डाळ करून त्या कांद्यावर घा पसरवून ठेवायची. शक्यतो जास्त जाड थर नाही लावायचा, पातळ पातळ थर लावायचा, असं प्लेन करायचं गोल असं. आधी त्या कांद्यामध्ये चांगली परतून घ्यायची. मीडियम गॅस करूनच परतून घ्यायची आपल्याला सगळी, पण शक्यतो थोडं लागणार नाही याची थोडी काळजी घेऊनच गॅस कमी जास्त करायचे आपल्याला. आता असं प्लेन करायचं आणि नंतर वाफ देण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. एक चार पाच मिनटं असं ठेवून द्यायचं आणि मधून अधून चेक पण करायचं. जर खाली लागतो असं ते झुणकाना लागतं खाली, तेव्हा मग समजून घ्यायचं की आपली डाळ शिजलेली आहे. थोडासा खरपूस कलर असा येतो त्याला, त्या डाळीला. मग आपण समजायचं की आपली डाळ शिजलेली आहे, आपला झुणका तयार झालेला आहे. गरम गरम भाकरी आणि झुणका आणि कांदा काय मस्त लागतो. हा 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 काय भारी लागतो, सगळ्यांनाच आवडतो. गावाकडच्या लोकांना तर शेतात बसून बांधावर मस्तपैकी लसणाची पात, कांद्याची पात आणि हा झुणका, भाकरी आणि मिरची असे खातात ना मस्तपैकी. मध्येच दुपारची त्यांची एक दीड वाजता सुट्टी होते तेव्हा भारी वाटतं. पण हा सगळा अनुभव मी माझ्या मामाच्या गावी घेतलेला आहे. खूप मजा वाटते असं बांधावर बसून जेवायला. परत शेतात बायका काम करतात त्यांच्यासोबत जेवायला, त्या पण असतात जेवायला, गप्पा गोष्टी करतात, एकमेकांचे गोष्टी शेअर करतात. मेथीची भाजी थोडी शिल्लक होती, ती पण लसूण मिरचीवर मी परतून म्हणजे घातलेली आहे, ती पण छान लागते. गाजरचे स्लाइस.